हाय हॅलो नमस्ते, मी पूजा, Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्याकडेही दोन तीनच सिमला मिरची राहिलेल्या आहेत आणि तुम्हाला काहीतरी छान पोटभरीचं असं करायचं आहे, तर काय करू शकता ते मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. मुलांच्या टिफिनसाठी करा, मोठ्यांच्या टिफिनसाठी करा किंवा घरी आपण लंचमध्ये डिनरमध्ये सुद्धा करू शकता. एवढी अप्रतिम ही रेसिपी आहे. त्यासाठी सगळ्यात आधी मस्त अशी सिमला मिरची धुवून घ्यायची. पहा, तर आता इथे मी ही सिमला मिरची धुवून घेतलेली आहे. एका बाऊलमध्ये आपण ही काढून घेऊया आणि आता हिला कट कशी करायची ते दाखवते. तर पहा, यातली एक सिमला मिरची मी घेतली, अशी मध्यभागी कट करून घेतली. त्यानंतरनं याच्या ज्या बिया आहेत त्या आपल्याला काढून टाकायच्या आहेत. पहा अशा पद्धतीने. आता इथे मी अशीच सगळी सिमला मिरची कट करून घेते आणि त्याच्या जे मधल्या ज्या बिया आहेत ना त्या सगळ्या काढून टाकायच्या, म्हणजे त्या दाताखाली टचटच करणार नाहीत. तर पहा, इथे मी अशाच पद्धतीने ही संपूर्ण सिमला मिरची कट करून घेतली. त्यानंतरनं व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे पुन्हा हिला कट करायची आहे. पहा, सिमला मिरची मी खूप बारीक कट नाही केली आहे आणि अगदीच मोठी नाही ठेवली आहे, थोड्या मोठ्या चौकोनी फोडींमध्येही कट करून घेतली. त्यानंतरनं इथे मी दोन कच्चे बटाटे घेतलेले आहेत. आता बटाटासुद्धा पहा, साल काढून घेतलाय आणि व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे कट करून घ्यायचा आहे. खूप पातळ नाही आणि खूप जाडही नाही, अगदी या पद्धतीने. तर पहा, अशाच पद्धतीने मी दोन्हीही बटाटे कट करून घेणार आहे. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल, अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब नक्कीच करून घ्या, कारण आपल्या चॅनलवरती भरपूर छान छान रेसिपीज मी अपलोड करत असते. त्याचबरोबर सोबतचं बेलायकन प्रेस करा, म्हणजे माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला येऊन जाईल. आणि माझा हा व्हिडिओ तुम्ही कुठून पाहताय ते सुद्धा मला कमेंट करून नक्कीच कळवा. तर पहा, अशा पद्धतीने आपण हा बटाटासुद्धा कट करून घेतला. आता हा बटाटा आणि सिमला मिरची पाण्यामध्ये घालायची अशा पद्धतीने, म्हणजे सिमला मिरचीच्या ज्या बिया असतील ना चिटकलेल्या त्यासुद्धा निघून जातील आणि बटाटासुद्धा छान स्वच्छ होईल आणि लाल पडणार नाही. तर मी इथे एक पाण्याने हे धुवून घेतलं आणि पुन्हा पाण्यामध्ये घालून ठेवले. आता चला तुम्हाला फोडणी दाखवते. रेसिपी खूप चविष्ट होणार आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. इथे बघा, मी कढई गरम करण्यासाठी ठेवलेली, त्यामध्ये दीड पळी इतपत तेल घातलं.
सर्वात आधी मोहरी घालायची. मोहरी तडतडली की जिरं घालायचं. जिरं मोहरी छान फुलली गेली की ठेचलेला लसूण घालायचा. लसूण ठेचून घेतल्यामुळे खरंच खूप छान अशी टेस्ट येते. त्यानंतरनं कढीपत्त्याची पानंसुद्धा मी अशा पद्धतीने कट करून घातली, त्यामुळे कढीपत्त्याचासुद्धा फ्लेवर खूप छान येतो आपल्या रेसिपीमध्ये. बघा, इथे कांदा घेतलाय, असा मोठ्या मोठ्या चौकोनी फोडींमध्ये कांदा कट करून घेतलेला आहे. एक लहान कांदा होता तो एकच घेतलाय मी आणि सगळ्या पाकळ्या ह्याच्या मोकळ्या करून घेतलेल्या आहेत. आता तो सुद्धा यामध्ये घालून आपण अशा पद्धतीने छान असा कांदा मऊसूद होईपर्यंत परतवून घेऊ. कांदा खूप जास्त परतायचा नाहीये, ट्रान्सपरंट होईपर्यंतच परतवून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम मीडियम टू हाय आहे. मीडियम टू हाय फ्लेमवरच आपल्याला कांदा टोमॅटो परतवून घ्यायचा आहे. पहा, टोमॅटोसुद्धा मी मोठ्या मोठ्या फोडींमध्ये कट करून घेतला आहे. आता हा सुद्धा आपण तेलावरती छान असा परतवून घेऊया. खूप मऊ करायचा नाहीये टोमॅटो. तर पहा, अशा पद्धतीने इथे टोमॅटोसुद्धा आपला परतवून झालेला आहे. अगदी असा हवा आहे बघा, खूप जास्त मऊ नाही पण परतलासुद्धा गेला पाहिजे. आता काही मसाले ॲड करूया. सगळ्यात आधी बघा, मटन मसाला, बेडगी मिरची पावडर, लाल तिखट आणि हळद. खूप बेसिक मसाले घेतलेले आहेत. मटन मसाल्याऐवजी तुम्ही गरम मसाला किंवा इतर कोणता मसाला जर तुम्हाला आवडत असेल, चिकन मसाला किंवा इतरही जे गरम मसाले येतात त्यातला कोणताही तुम्ही घालू शकता. त्याऐवजी जर पावभाजी मसाला घातलात ना तरीसुद्धा ही भाजी खूप कमाल होणार आहे. तर पहा, मसाले तेलावरती एक मिनिटभर परतवून घ्यायचे. त्यानंतरनं पाण्यामध्ये ठेवलेला बटाटा आणि सिमला मिरची कढईमध्ये घालून घ्यायची अशा पद्धतीने. पहा, आता आपण हे सर्व छान असं पुन्हा एकजीव करून घेऊया. मस्त परतवून घ्यायचं. गॅसची फ्लेम मीडियम टू हाय आहे. मीडियम टू हाय फ्लेमवरच आपल्याला हे सगळं परतवून घ्यायचं आहे. तर पहा, इथे मी मीडियम टू हाय फ्लेमवर हे सर्व परतवून घेतलं. त्यानंतर यामध्ये पुन्हा चवीनुसार मीठ घालून घेऊया आणि हे सर्व जिन्नस परत एकदा छान मिक्स करून घेऊया अशा पद्धतीने. मीठ सगळीकडे लागलं गेलं पाहिजे, छान असं मिक्स करून घ्या. पहा, आत्ताच दिसायला किती टेम्पटिंग आणि मस्त दिसतीये. तयार झाल्यानंतरनं तुम्हाला कळेल नक्की ही भाजी कशी होते आणि खायलासुद्धा कशी लागेल याचा अंदाज येईल. पाण्याचा एक थेंबही न टाकता झाकण ठेवायचे आणि एक दोन मिनटं छान अशी वाफ काढून घ्यायची. बघा, झाकणाला जे पाणी सुटतं ना ते पाणी आपण यामध्ये निथळून घ्यायचे, म्हणजे मग आपली भाजी खाली लागणार नाही. मी छान हे मिक्स करून घेतलं. बटाटा अजून शिजला नाही आहे, बऱ्यापैकी कच्चा आहे. सिमला मिरची तर लगेच शिजणार, बटाटा शिजेपर्यंतच छान अशी ही भाजी आपल्याला शिजवून घ्यायची आहे.
तर पहा, छान अशी एकसारखी हलवून घेतली. त्यानंतरनं आपण यामध्ये आता दाण्याचा कूट घालूया. आपला बटाटा जवळपास सत्तर ते ऐंशी टक्के शिजल्यानंतरच यामध्ये दाण्याचा कूट घालायचा. दाण्याचा कूट अजिबात ऑप्शनल नाही आहे. दाण्याचा कूट घातल्यामुळे खरी तर या भाजीला खूप छान टेस्ट येणार आहे. तर पहा, इथे दाण्याचा कूट घालून झाला की छान अशी भाजी पुन्हा मिक्स करून घेतली. अशा पद्धतीने दाण्याचा कूट तुम्हाला हवा तितका घालू शकता, मी खूप जास्त नाही घातलाय. भाजी अशा पद्धतीने जर केली ना तर खायला खूप छान लागते, त्यामुळे नक्की एकदा ट्राय करा. पुन्हा दोन मिनटं झाकण ठेवून मी वाफ काढून घेतली. पहा, आता बटाटा मस्त शिजला गेलाय, अगदी मऊसूत शिजलेला आहे आणि भाजीसुद्धा पाहू शकता तुम्ही किती चमचमीत आणि छान झालेली आहे. खायला खूप छान लागते. तुम्ही चपातीसोबत खा, भाकरीसोबत खा किंवा भातासोबत तोंडी लावायला म्हणून घेतलीत ना तरीसुद्धा खूप कमाल आहे. पहा, वरतून आता भरपूर अशी कोथिंबीर ॲड करूया आपण यामध्ये. मस्त हिरवीगार कोथिंबीर घातली की ही भाजी दिसायला अजून जास्त देखणी दिसते आणि मग खायलासुद्धा जर तुम्हाला आवडत नसेल ना तरीसुद्धा तुम्ही थोडी बघू ताटामध्ये म्हणून घ्याल आणि कधी संपूर्ण भाजी फस्त कराल तुम्हालाही समजणार नाही. यापूर्वी जर कधी तुम्ही या पद्धतीने सिमला मिरची केली नसेल तर एकदा नक्की ट्राय करा. सिमला मिरची आणि बटाट्याची ही भाजी खरंच खायला खूप छान लागते. माझा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पाहिलात त्याबद्दल खरंच खूप मनापासून धन्यवाद. व्हिडिओला अजूनही लाईक केलं नसेल तर प्लीज लाईक करा, नवीन असाल सबस्क्राईब करा. व्हिडिओ कुठून पाहताय ते कळवा आणि कसा वाटला ते सुद्धा सांगा. उद्या भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. बाय.